नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. Ahmadpur तालुक्यातील गोताळा या गावात 8 जनावर वीज कोसळली, दोघे ठार, 6 जखमी. अहमदपूर तालुक्यातील गोताळा येथे शेतात शेंगा काढताना पाऊस आल्याने झाडाखाली थांबलेल्या 8 जनावर वीज कोसळून दोघांचा मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले. सोमवारी सायंकाळी 5च्या सुमारास ही दुर्घटना अहमदपूरपासून जवळच असलेल्या गोताळा येथे घडली. सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जिल्ह्यात वातावरणात अचानक बदल होऊन जोरात वादळी वारे आणि विजाच्या कडकडाटसह पाऊस सुरू झाला. याच वेळी अहमदपूर तालुक्यातील गोताळा शिवारातील कारले यांच्या शेतात वीज कोसळली. यामध्ये विक्रम सोपान कारले आणि रंजनाबाई बळीराम समुखराव यांचा मृत्यू झाला, तर अन्य 6 जनावर अहमदपूर आणि लातूर येथे उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमीची विचारपूस केली. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.